परवापासून माझ्या मोबाईल नंबरवर अमेरिका UP येथून माझ्या मोबाईल क्रमांकावर धमकीचे कॉल आले. त्यात दाऊद व छोटा शकीलचा उल्लेख आहे. ते म्हटले की आपकी कोई खैर नहीं, आपको मार देंगे, आपको मारना है. मला वाटलं की कोणी खोडसाळपणा करत असेल तर त्यानंतर मी पोलिसांना कळवले असून पोलिसात तक्रार दिली आहे.
मला असं वाटत नाही ह्याचा काही राजकीय संबंध असेल असंही मला वाटत नाही. पण चौकशी पोलीस करत आहे, त्यामुळे याच्या माध्यमातून काय तथ्य आहे ते बाहेर येईल.
कशा स्वरूपाचं संभाषण होतं ते फोनवर बोलताना?
नाही, मी सांगितलं ना,
बहुत भीतीने आपल्या परिवारात.
अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या परिवारात नसतं किंवा नाही, परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे.
छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतंय आपल्याला या सगळ्याचं?
मला नाही वाटत आहे छोटा शकील आणि दाऊद ह्या अशा फालतू कामामध्ये पडत नाही.
Loknayak news.